आज या जागा, ही जी जागा आहे, भगवान बाबा मंदिरासाठी घेतलेली आहे, या जागेसाठी डॉक्टर सुनील तिडके यांनी 7,51,000 देणगी दिली. आमच्या गावचे पैलवान जाधव आबा, त्यांची देणगी. ते त्यांच्या तोंडाला जाहीर करत आहे.
हो, लावतो.
बरं.
सर्वप्रथम आपल्या गावात मला वाटतं हे भगवान बाबाचं मंदिर व्हायला लागलंय. हे मला वाटतं हे जरा थोडं आपल्याला उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. हे 30, 35, 40 वर्षामागच व्हायला पाहिजे होतं, पण जवळजवळ हे 35-40 वर्षानं लेट झालंय. पण ज्यांनी कुणी म्हणजे जागा दिली असेल, मला वाटतं तिडकेच्या मंडळींनी जागा दिली असेल, कुणी पैसे घेऊन दिली असेल, कुणी फुकट दिली असेल, कुणी आर्थिक दान म्हणून दिली असेल, त्यामुळं पहिलं मी आपल्या गावकऱ्यांच्या वतीनं, आमच्या वैयक्तिक माझ्या वतीनं गावकऱ्यांचं सहर्ष सहर्ष पहिलं त्या जागा देणाऱ्यांना मी मनापासून अभिनंदन करतो. आणि एक मिनिट भाऊ, एक मिनिट थांबा थोडं.
अरे वा, बरं.
हे बघा, त्याच्यातून मला वाटतं आता मंदिरासाठी देणगी स्वरूपात त्यांनी सांगितलं काही नाही की आपण दादा, माणसागणिक 2000 काढू, 3000 काढू, म्हणजे प्रत्येका घरागणिक न काढता माणसागणिक काढायचं. म्हणजे काल परवा तेरवा त्यांचं चालू होतं. तर मला वाटतं असे काहीतरी आपल्या गावात भरपूर माणसं मोठी.
जय हरी, जय हरी, जय हरी.
तर त्यांनी मला बजेट सांगितलं की 1 कोट 1.25 कोटीचं मंदिराचं होईल, एक जवळजवळ पडदीचं 1 कोट, 1.25 कोट, 1.5 कोट रुपये पडदीचं होईल आणि जी जागा घेतलेली ती हे गावच्या पट्टीतून वगैरे होईल. तर हे न करता डॉक्टर साहेब आले. तर हा जे आपलं मला वाटतं गावचं मंदिर असेल, त्याच्यासाठी डॉक्टर साहेबांनी 7.5 लाख रुपये देणगी दिली. नानाने आपल्या 1 लाख रुपये त्यांनी आधीच गडाला दिली. म्हणजे इथल्या मंदिराला दिली काय, तिथल्या मंदिराला दिली काय, ही गावाच्या वतीनं दिली. पण मला वाटतं अनिल तिडकेंना थोडीफार लाख 2 लाखाची देणगी देतील. आणि त्याच्यापेक्षाही नाना पुढे जाऊन मी तर तुम्हाला म्हणलं होतं मंदिरातच आपण पार्टनर दोघं जण होऊ. मग ते आपा नाना कोट जाऊ, 1.5 कोट जाऊ, 50 लाखात होऊ, 20 लाखात होऊ, जे काय आपल्याला इन्व्हेस्ट म्हणजे त्याचं बजेट देईल, त्या बजेट प्रमाणे मला वाटतं वैयक्तिक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून हे वैयक्तिक मंदिर मला वाटतं मी माझ्या वतीनं सगळं बांधून द्यावं.
त्याच्यामुळं जी बाकीची आता तुम्हाला कोणी वर्गणी दिलेली असेल, कुणी 50,000 दिले असेल, मुंडे सरांनी 50,000 दिले असेल आणि कुणी 1 लाख दिले असेल, डॉक्टर साहेबांनी जवळजवळ 7.5 लाख दिली. त्यांचं सुद्धा मी अगदी मनापासून खरोखर पैशानं माणूस मोठा असण्यापेक्षा मनानं मोठा पाहिजे आणि त्यांचं सुद्धा अगदी मनापासून मी अभिनंदन करतो. आणि माझ्या वतीनं म्हणजे की मी स्वतः वैयक्तिक तुम्हाला जर तुम्ही गावच्या वतीनं बांधणार असलात मंदिर तर माझं एक लई नाही पुन्हा एक फुलाची पाकळी 1000 पोतं सिमेंटचं देतो आणि लागेल तेवढी ईट देतो. आणि ऐका, 1000 पोतं सिमेंट आणि लागेल तेवढी ईट त्याला मंदिराला जे लागतंय तेवढं. आणि त्याच्यापेक्षाही ऐका, मला तर म्हणजे माझ्या मनातून वाटतं, ऐका, तुम्हाला पट्टी देण्यापेक्षा, फी देण्यापेक्षा काहीच न देता मंदिरात जेवढा तुमचा मोठा गाभारा, मधला गाभारा, बाहेरचा बाहेर चौराचा फिरायचा कळसा सहितच मला वाटतंय फक्त आणि फक्त जालिंदर मुंड्याकडून द्यावा आणि गावाला ह्याचा स्वीकार करावा. याचा टाळ्या जरा झाल्या तर माझ्या वतीने दिला असं जाहीर करतो.
1000 पोते सिमेंट. सिमेंट.
नाही, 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 नाही.
सगळ्या पण आणखी हे बाजूला.
मंदिरच बांधून.
चला चला या.
गावकऱ्याच्या वतीनं जालिंदर आबाचं खूप खूप धन्यवाद.
त्यांचं स्वागत करा.
आबाने डिक्लेअर केल्याप्रमाणे 1000 पोतं आणि लागेल तेवढे वीट एवढंच द्यावं. मंदिर सार्वजनिक होईल, सगळ्या गावाच्या पैशातून होईल, वर्गणीतून होईल. धन्यवाद.
चालेल. इकडे या, इकडे या, मध्ये या, मध्ये या लाला साहेब, इथे या.
या इकडे मध्ये.
इथे या. इथे या लाला.
आपल्या गावचे सुपुत्र जालिंदर आबा मुंडे यांनी इथं मेहंदी फकत बाबा मंदिराकरता 1000 पोतं सिमेंट आणि लागेल तेवढे वीट देण्याचं जाहीर केलेलं आहे. धन्यवाद.
सर का सर पलीकडून व्हा. असं असं.
भोगलवाडीच्या पावनभूमीमध्ये भरपूर काम सुरू होत आहे. यापूर्वी डिक्लेअर केल्याप्रमाणे.